श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय सोळावा श्री गणेशायन महा जय जयाजी परशुधरा हे जमदग्नीच्या कुमारा परशुरामा परमेश्वरा आता उपेक्षा करू नको तू सहजता जुनात दंडून केले द्विजांचे संरक्षण ब्राह्मणाचा अपमान सहन झाला नाही तुला आता मात्र डोळे मिटसी कार्य देवा ब्राह्मणांविषयी काय आहे लागली तुसी गाढ निद्रा येवा म्हणून डोळे मिटू नका स्वस्थ ऐसे बसू नका आणीबाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत तुझ्या वशिल्या वाजून अवघी कृत्य आहे तशीण आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या वेळा गजानन माया अघटित कोण जाणे प्रत महाराजांचा एक अभक्त पुंडलिक नामे मुंडगावी हा शेगावची करीवारी समर्थांविषयी प्रेम भारी हमेशा त्यांचे चिंतन करी एकाग्रशा मनाने त्याच भा गावी भागाबाई एक ठाकरीण होती पाही निष्ठा तिची एक्याही ठिकाणाशी बसत नसे ती दांभिक होती फार सदा दंभाचा बाजार भरवून भोंदी नारी नर हाच धंदा ती येचा ती बोलली पुंडलिकाला तुझा जन्म वाया गेला का की तू नाही केला सद्गुरु तो आपणाते गजाननाच्या वाऱ्या करीसी सद्गुरू त्याला मानसी परी त्याने सांगत उशी मंत्रकानी कथिला का अरे विधी वाजून कुरु गुरु न होती कधी जाणं शेगावचा गजानन वेडा पिसा साचा असे तुझा ताप झाला बरा म्हणून तू मानसी त्याला या काकतालीय न्यायाला बळी पुंडलिका पडू नको गिनगिन गणाते हे भजन पिशापरी आचरण कोणाचंही खाई जाणं ऐसा मुळी भ्रष्टतो म्हणून तुला सांगते चल अंजन गावाते केकाजीच्या शिष्याते आपण दोघे गुरु करू उद्या त्यांचे कीर्तन अंजन गावी असे जाणं ते ऐकावया कारण उठून जाऊ प्रातःकाळी गुरु असावा महाज्ञानी चातुर्य शास्त्र चिंतामणी गुरु असावा परमगुणी ते दाविता यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई म्हणून वेळ न करी काही चल अंजन गावाते तो भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले त्याने ऐसा विचार केला उदयिक अंजन गावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला पुढचा विचार पुढे करू ऐसा विचार करून भागीसी बोललेला जाणं अंजन गावा लागून चल येतो तुझ्या सवय दोघांचा विचार झाला पुंडलिक रात्री स्वस्थ निजला तो तीन प्रह रात्रीला काय घडले ते ऐका पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार थेट समर्थांच्या परी पुरुष म्हणे रे अंजन अंजनगावात जातोस का जात गुरु कराया ते निका त्या भागीच्या सल्ल्याने जातोस तरी जावे त्वरित त्याचे नाव काशीनाथ तिथे जाता फिटेल भ्रांत तुझी वेड्या निश्चये कानात काही बोलला म्हणून का तो गुरु झाला लोक कान गोष्टीला कितीतरी करतात मग ते एकमेकांचे काय गुरु होती साचे नाधी दंभाचाराचे त्वा पुंडलिका पडू नये तू इकडे करी कान मंत्र देतो तुझं कारण गणगण ऐसे बोलून महाराज स्तब्ध झाले आणखी काय आहे असं ती मी आज पूर्वीनं खास ऐसे ऐकता पुंडलिकाचं आनंद झाला पाहू लागला निरखून स्वप्नी त्या पुरुषा लागून तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी पहा पुंडलिक म्हणे गुरुराया पादुका द्या या मला सदया नित्य पूजा करावया याविण दुसरी आसन असे बरे उद्या दोन प्रहर दिवस येता साचार पादुकांची पूजा कर ह्या मी दिधल्या घेई तुला पादुका त्या घ्यावयाला स्वप्नी पुंडलिक उठून बसला तोच आली तयाला साक्षात जागृती श्रोते हो जागा होईन संभवार पाहू लागला साचार तो कोणीच दिसेना अखेर नाही पत्ता पादुकांचा उलगडा काही होईना संशय मनाच मनीचा जाईना म्हणे स्वामींच्या भाषणा बाट न लागला आजवरी स्वप्नी येऊन दर्शन त्यांनी दिले कारण कशी भागी ठाकरिणं हेही स्वप्नी कथन केले तैसेच उद्या दोन प्रहरी पादुकांची पूजा करी ऐसे बोलले साक्षात करी सा समजू काय अर्थ किंवा नव्या पादुका घेऊन मी करावे पूजन ऐसे त्यांचे आहे मन हे मला काही कळेना मी पदीच्या मागितल्या दिल्या पादुका त्या होत्या भल्या त्याच त्यांनी मसी दिल्या मग नव्या घेऊ कशास ऐसे नाना तर्क करी पुंडलिका आपल्या अंतरी तो इतक्यात आली घरी भागी ठाकरें बोलावण्या अंजन गावी चल आता गुरु करण्याकरता दिसू लागला आहे रस्ता अरुणोदयाचे प्रकाशे पुंडलिक म्हणे भागाबाई मी काही येत नाही मर्जी असल्यास तूच जाई अंजनगावा कारणे मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला तो ना आता सोडी भला हाच माझा निश्चय हे ऐकता भागाबाई अंजन गावास गेली पाहि आता मुणगावाचं ठाई काय झालं ते ऐका जामसिंग राजपूत गेला होता शेगावात दर्शन स्वामींचे घेण्याप्रत दोन दिवस याच्या आधी तो जेव्हा मुणगावाला येण्या परत निघाला तई बाळाभला असे बोलले महाराज या पादुका पुंडलिकाची द्याया दे याच्यापाशी समर्थ आज्ञा होता ऐशी तैसेच केले बाळाने करी घेऊन पादुका झामसिंगास बोलला देखा भोकरे जोका पुंडलिका तुमच्या गावीचा असे हो त्यास ह्या द्या नेऊन करावयाची पूजनं ते झामसिंगे ऐकून पादुका घेता झाला झामसिंग आला मनगावत तो पुंडलिक भेटला वेशीत पुसू लागला त्या प्रत कुशलवृत्त समर्थांचे प्रसाद मला द्यावयासी काही दिला का तुम्हापासी हे ऐकता झामसिंगाशी महद आश्चर्य वाटले सवे घेऊन पुंडलिकाला झामसिंग घेऊन घरी गेला खोदून विचारू लागला तो ऐसे का विचारले पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची ती ऐकता झामसिंगाची भ्रांती नष्ट झाली हो लगेच पादुका काढल्या पुंडलिकाच्या हाती दिल्या त्याच अजून आहेत भल्या मुण त्याच्या घरी दोन प्रहरी पूजनं पुंडलिकांनी केले जाणं मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे पहा श्रोते खरे संत सांभाळी ती आपले भक्त आडमार्गाने किंचित जाऊन देती तयाला निजभक्तांचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात या कथे ते ऐकता एक वाजसनीय ब्राह्मण कवर राजाराम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सराफीचा सोने चांदी भुसार घेणे देणे साचार मध्यम प्रतीचं सावकार हा राजाराम कवर असे या राजारामाप्रती महाराजांची होती भक्ती म्हणून त्याची संतती मानू लागली समर्था या कारण दोन पुत्र होते जाणं गोपाळ त्र्यंबक म्हणून लवांकुशासारखे कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ व्यवहारी बोलती तो हैदराबादेप्रती गेला डॉक्टरी शिकावया लहानपणापासून भाऊस भाऊस होते देवध्यान म्हणजे त्र्यंबका लागून हे येथे विसरू नका काही संकट पडल्यावरी तो समर्थांचा आठव करी राहून त्या भागानगरी मुसा नदीच्या काठाला एवंच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीचे तो सुट्टी माझी आला घरी इच्छा उपजली अंतरी जाऊन या शेगाव नगरी जेऊ घालावे महाराजा पदार्थ त्यांच्या आवडीचे करून या सर्व परी हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की भाऊ म्हणे गुरुनाथा काय तरी करू आता मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा घरी माझे नाही कोणी एक बंधूची कामिनी जिचे नाव आहे नानी स्वभाव तापट तियेचा माझ्या आईसे आहे मनी आपणा करावी मेजवानी आपल्या आवडीचे करोनी पदार्थ सारे गुरुराया भाकरी ती जवारीची कांदा भाजी आंबाड्याची ऊन पिठले हिरवी मिरची ऐसे तयार करावे हे पदार्थ करण्याला सांगू कसा मी भाऊजईला हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे ऐसा विचार करीत भाऊ राहायला निवांत तो काही कामानिमित्त नानी आली ते ठाया नानी दिराला बोलली चिंता कशाची लागली मुखश्री ती म्लान झाली तुमची कशाने ये वेळा भाऊ वदे दिनवाणी काय तुला सांगू वहिनी माझे जे का आले मनी विचारते ये वेळा पूर्ण सत्य वाचून मनोरथना होते पूर्ण म्हणून तुला सांगून काय करणे आहे गे नानी म्हणे त्यावर सांगून पहा एक तू माझा धाकटा धीर मशी पडदा ठेवू नये ज्येष्ठ भ्राता पित्यापरी तत्कांता माय खरी मानली पाहिजे साजेरी ते तुम्ही जाणत असा ते ऐकून भाऊ हसला नानी प्रति बोलता झाला नानी माझ्या मनाला आग ऐसे वाटते गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे त्यांना द्याया शेगावी ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्या योगे ते ऐकता बोले नानी दिराप्रती हास्यवदनी यासाठीच का हो मनी संचित तुम्ही बैसला तर सांगा आहे काय करणे मजला स्पष्ट शब्दाने काही ना आपल्या घेही उणे गजाननाच्या कृपेने मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पाहि तीही लागली लवलाही आनंदाने स्वयंपाका भाजी चून भाकर हिर हिरव्या मिरच्या ओंजळ भर ठेविले आणून समोर आपुल्या त्या दिराच्या भाकरी तिनं कांदे तिनं हरभऱ्याचे चून जाणं लोणी ठेवले माखूनं प्रत्येक त्या भाकरीला नानी म्हणाली दिराला जा आता शेगावाला वेळ थोडका राहिला आहे पाहे आहे पहा गाडीचं ती गाडी चुकल्यावर वाया जाईल तयारी भोजनाच्या वेळेवरही गेलात तरी उपयोग ऐसे नानी बोलता भाऊ निघाला तत्वता या आपल्या ताता येता झाला स्टेशनासी तो गाडी बाराची निघून या गेली साची त्याने चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल अति हिरमोड त्याचा झाला पाणी आले लोचन आला म्हणे महाराज का हो केला अव्यर माझा एक आली मी मुळीच ही दिन कोढून कोठून घडावे मला पुण्य आम्हा कारण लाभ केवी माणसाचा अक्षम्य ऐसी कोणती चूक झाली माझ्या हाती म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली ये वेळा हाय हाय रे दुर्दैवा त्वा माझा साधीला दावा माझ्या करी गुरुसेवा घडून दिली आज तू ही माझी शिदोरी ऐशीचा आज राहिली जरी नाही करणार भोजन तरी सत्यसत्य त्रिवाचा गुरुराया कृपाराशी नका उपेक्षु लेकरासी ही शिदोरी सेवण्यासी यावे धावून तत्वर थोर आपला अधिकार क्षणात पाहता केदार मग या या येथवर काहो अनुमान करीत असा मी ना आज्ञा तुम्हा करीतो प्रेमाने हाका मारितो म्हणून या हा न होतो अपमान तुमचा यत्किंचित तीन घंटे अजून अवकाश गाडी कारण तोवरी आपले भोजन होईल असे वाटते ऐसा विचार करीत तिथेच बसला उपोषित चतुर्थ प्रहरी शिगावात आला तिहीच्या गाडीने कवर केला दर्शना तई तो योगी रणा न करता भोजना बसला होता हसनी नैवेद्याची आतोनात ताटे होती मठात पकवान्नी परिलुप्त ती वर्णावी कोठवरी कोणाच्या जिलब्या घीवर कोणाचा तो मोतीचुर कोणाची ती नुसती खीर श्रीखंड पुऱ्या कोणाच्या परी त्या नैवेद्याला समर्थांनी ना स्पर्श केला वरच्या वरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे आणि म्हणे हे करा ग्रहण गेला एक वाजून आपले न झाल्या जेवण प्रसाद भक्ता मिळतो कसा त्याची ते वाट पाहती आपणा करण्या विनंती त्यांची नसे होत छाती म्हणून मी बोललो ते महाराज म्हणती थांब जरा आग्रह नको करूस खरा भोजन आज चौथे प्रहरा माझे होणार आहे रे मर्जी असल्यास थांबावे ना तरी खुशाल जेवावे नैवेद्य घेऊन घरात जावे परवा नाही त्याची मला ऐसा प्रकार तेथे झाला तो इतक्यात भाऊ आला समर्थ पाहता आनंदला भाऊ आपल्या मानसी दुरावलेली माय जेवी बाळके दृष्टी पाहावी झाले तसे पहा तेवी भाऊ कवराकारण समर्थांतले नमस्कार केला साष्टांग साचार उभा राहिला जोडून करत आज्ञेची त्या भाऊस पाहून समर्थ केले हास्य वदन बरेच दिले सामंत्रण हिका वेळ जेवण्याची तुझ्या भाकेत गुंतलो मी उपोषित राहिलो नाही अजून जेवलो आणि तुझी शिदोरी ऐसे महाराज बोलता हर्षलासे कवर चित्ता म्हणे काय करू गुरुनाथा गाडी चुकली बाराची कवरास म्हणे बाळाभाऊ आता नको दुःखीत हो काय आणले आहेस पाहू समर्थांची जेवावया ऐसे ऐकता सत्वरी कांदे भाजी भाकरी कवराने ठेवल्या समोरी स्वामी गजाननाच्या त्यातील भाकरी दोन समर्थे केल्या भक्षणं एकीचा तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटली तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समजता कळली स्वामींची योग्यता खरेच भक्त वत्सलते जेवी हस्तिनापुरात भगवंताने ठेवला हेत सोडून पक्वांना प्रत विदुराच्या हुलग्यावरी जे येथे आज झाले आमचे पकवान नाही रुचले भाकरीवरी गुंतले चित्त कवराच्या स्वामींचे भाऊनीही घेतला समर्थ प्रसाद शेगावला सद्भाव जेथे उदेला तेथे आयसेच होणार समर्थ बोलले कवरासी जा आता अकोल्यासी पास होशील पुढच्या वर्षी तू डॉक्टरी परीक्षेत भाऊ म्हणे गुरुराया आपली द्यावी दया यावीण दुसरे मागावया मी न आलो ठाई आपले हे दिव्य चरण हेच माझे धनमान सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे ऐसे बोलून अकोल्याला भाऊ कवर निघून गेला समर्थ आपल्या भक्ताला दुपेक्षिती कधीही शेगावीचा राहणार तुकाराम शेगोकार एक होता भाविक नर कृषिकर्म करीत असे घरची गरिबी अत्यंत काम करून शेतांतरी अस्तमानाचे अवसरी दर्शना यावे मठात चिलीम द्यावी भरून घ्यावे पदाचे दर्शन काही वेळ बसून जावे पुन्हा शेताते ऐसा तयाचा बहुत दिवस चालला होता घाला विचित्र दैवाचा तो न सोडी कोणाप्रती जे जे असेल दैवात तेथे श्रोते घडून येत एके दिनी शेतात असता तुकाराम आपुल्या तो एक आला शिकारी बंदूक ज्याच्या खांद्यावरी नेम धरून ससे मारी छरे घालून बंदुकीत ती प्रभातीची होती वेळा नुकता उदयाला तुकाराम होता बसला आपल्या शेती शेकतं तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसलेला ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीसी त्याची शिकार करण्याभली शिकाऱ्याने आपली नेम धरून झाडिली खांद्यावरील बंदुकं त्या योगे ससा मेला एक छर्रा लागला त्या तुकाराम माळ्याला कानामागे औचित छर्रा मोठा जोरदार मस्तकी शिरला अखेर थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याचेवरी काही केल्या निघेना छर्रा तो डॉक्टरांना होऊ लागल्या यातना तुकाराम असे अतिशय मस्तक दुखे अहोरात्र निद्राने लागे किंचित नवसायास केले बहुत गुण येईना आयशाही अवस्थेत यावेळी त्यांनी मठात तो समर्थांचा एक भक्त ऐसे बोलला तयाला डॉक्टर वैद्य सोडा आता साधूची या सेवे परता नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये कृपा त्यांची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास झाडीचा आसपास या मठाच्या नित्य तू तेव्हा सेवाही घडेल पुण्य तेही लाभेल कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा मात्र आपल्या पित्यापरी दांभिकतेने हे न करी शुद्ध भाव अंतरी सर्व काळ धरावा ते तुकारामाचे मानवले झाडणे त्याने सुरू केले अवघ्या मठास ठेविले स्वच्छ त्याने आरशापरे ऐसी चौदा वर्ष झाली तुकारामाची सेवा भली तई गोष्ट घडून आली ऐशा रीती श्रोते हो झाडता झाडता कानातून छर्रा पडला गळून जैसी काती भोकरातून दाबिता सुटे आंठोळी तैसे साच येथे झाले छर्रा पडता थांबले दुखावयाचे मस्तक भले ऐसा प्रभाव सेवेचा ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केलीसाची प्रचिती वीण कवणाची परमार्थीनं निष्ठा बसे ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर संत सेवा महाथोर हे भाविक जाणती स्वस्ती श्रीदासगण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक हो भाविकांप्रत भवसिंधू हो माझारी शुभं भवतु श्री हरी श्री गजानन विजय गरंतस्य, शोडशो ध्याया